ओके ना?
ओके.
डॉक्टर काय म्हणले? टीव्ही बघायची नाही, मोबाईल बघायचा नाही. ओके ओके, बरं ठीक आहे.
ओके, ठीक आहे.
ठीक आहे का?
ठीक आहे.
बर, मग आता कुठे जायचे?
आता गावात जायचे.
काय करायचे गावात?
गावात बाबा तो बाप्पा.
कशा करायचा देव बाप्पा?
तो बाबा इकडे
देव बाप्पा करायचे. अगं बाई, देव बाप्पा. आम्ही आलो देवी यायला गावामध्ये. वरद महापुढं पळत आहे. डोंगरावरती आहे देवी आई. हे बघा, इकडं हिरवगार झालेलं पावसाने. इकडं रोड आहे. आज सहावी माळ आहे. आलो होतो गावात तर म्हणलं देवाच्या पाया पडावं. आहे का देव बाप्पा? आहे का देव बाप्पा आपला? ह्या आहे देवी आईचं मंदिर. देव बाप्पा. हा बघा दिवा दगडी. आम्ही आलो तर लाईट आली. आजचा कलर राखाडी आहे. ते बघा, वाट्या मस्त अशा हळदी कुंकासाठी ठेवलेल्या आहे. दगडी दिवा. बोला. देवीचं मंदिर वरती वरच नुसतं चाललेलं आहे. काय प्रश्न? ते खाली कार्पेट टाकलंय ना. हा, कसलं भारी दिसतंय. मन बरं देव बाप्पा. झालं त्याचा मुडा. मग अशी देव बाप्पा सुखी ठेव म्हणत होता. तुला सुखी ठेव देव बाप्पा. अगं बाई, तिथं बघ घट बसवलेला. इकून नाही जाईला रस्ता. त्याचं नुसतं लाईट बघून, झगमगा बघून असं नुसतं प्रश्न झाले, हे काय आहे ते काय, अजून वरकडच बघतोय. आणि एक देव बाप्पा मला सुखी ठेव, पाया पड म्हणलं का? हा? सुखी ठेव का? चला मग आता आपलं पाया पडून झालं नाही तर वरदला म्हणलं चल जाऊ आपण. तो माझ्या अगोदर रोडला लागला. त्याला काय चिखल माती गाड्यांचं भ्या वाटत नाही. हाताला धर म्हणलं तर नाही, त्याला एकट्याला यायचं होतं आणि तसं उचलून घेतलं तर नको म्हणायचं. चला मग, तुम्हाला कसं वाटलं? तुमच्याकडे आहे.